हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. निरोगी शरीर राहावे, आजार आपल्याजवळ येऊ नये, शांत झोप लागावी, एकाग्रता वाढावी, वाईट स्वप्न येऊ नये, घरात सुख समृद्धी यावी, घरात पॉझिटिव्हिटी यावी, कामावर लक्ष केंद्रित व्हावं, अशा अनेक गोष्टींसाठी झोपण्याचे वास्तुशास्त्रानुसार काही नियम दिलेले आहेत. त्या नियमांचं आपल्याला पालन करणं खूप गरजेचं आहे. तर कोणत्या दिशेला डोके करून झोपावे आणि कोणत्या दिशेला डोकं करून झोपू नये आणि कोणत्या दिशेला डोकं करून झोपलं तर आपल्या आयुष्यावर काय वाईट परिणाम होतात आणि कोणत्या दिशेला डोकं करून झोपलं तर आपल्याला त्याचे काय फायदे होतात. आणि झोपण्याच्या बाबतीत अशा काही चुका आहेत की ज्या चुका आपण नेहमी करत असतो, सगळेच करतात. सगळेच काय म्हणजे मी सुद्धा या चुका करत होती. आधी मी जेव्हा अध्यात्मात नव्हती, या गोष्टी मला माहीत नव्हत्या, तर त्यामुळे मला आता ही गोष्ट कळते आहे, तर त्या गोष्टी मी आता करत नाही, म्हणून मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही या चुका करत असणार तर वेळी सावध व्हा. तर झोपण्याआधी आपण बऱ्याच चुका करत असतो, तर त्या चुका होऊ नये म्हणजे त्या सगळ्यांबद्दलच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. म्हणजे झोपण्याचे काही नियम आहेत, त्यानंतर कोणत्या दिशेला डोकं करून झोपावं, कोणत्या दिशेला पाय करून झोपावं, आपल्याला काय त्याचे परिणाम भोगावे लागतात, काय काय फायदे होतात, याबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता झोपण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी म्हणजे जे मुलं शिकत आहेत किंवा जॉब करत आहेत आणि आपण म्हणजे आपण विवाहित महिला आणि पुरुष आहोत, तर विवाहितांसाठी कोणत्या दिशेला झोपावं याचे वेगवेगळे नियम आहेत. विद्यार्थ्यांसाठी झोपण्याची योग्य दिशा म्हणजे पूर्व दिशा. पूर्व दिशेला डोकं करून झोपावे आणि पश्चिम दिशेला पाय करून झोपावे. आता पूर्व दिशेला जर पाय करून झोपलं तर काय होतं, वाईट स्वप्न येतात, झोप लागत नाही, मुलांचं अभ्यासात मन लागत नाही, त्यांच्या डोक्यात नकारात्मक विचार येतात. म्हणून पश्चिम दिशेला डोकं करून झोपू नये, पूर्व दिशेलाच डोकं करून झोपायचं आहे. आणि आता विवाहित लोकांसाठी त्यांनी दक्षिणेकडे डोकं करून झोपावं आणि उत्तरेकडे पाय करून झोपावे. दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे, म्हणून इथे पाय करून झोपू नये. विवाहित लोकांनी जर दक्षिण दिशेला पाय करून झोपलं तर त्यामुळे कानात हवा जाते, त्यामुळे आजार वाढतात आणि स्मरणशक्ती कमी होते आणि कुठल्याही कामात आपल्याला लक्ष लागत नाही, आपली प्रगती होत नाही. प्रगती होत नाही मग त्यामुळे काय होतं, पैसा आपल्याकडे येत नाही, आर्थिक अडचणी आपल्याला येतात. म्हणून दक्षिण दिशेलाच डोकं करून झोपावे. दक्षिण दिशेला डोकं करून झोपलं तर आपल्या संपत्तीत वाढ होते, म्हणजे आपल्याकडे जो काही पैसा येतो आहे त्यात वाढ होते. आणि जर आपण दक्षिण दिशेला पाय करून झोपलं तर आपल्याला धनहानी होते, म्हणजे पैसा आपला निघत जातो, वायफळ खर्च आपला वाढतो. पश्चिम दिशेला जर विवाहित लोकांनी पश्चिम दिशेला डोकं करून झोपलं तर चिंता निर्माण होते. म्हणजे मुलांनी पण झोपलं तरी होतं, पण त्यांना चिंतेचं काही कारण नसतं. चिंतेचं कारण आपल्याला असतं, कारण आपल्यावर प्रेशर असतं. त्यांना फक्त शिक्षणात अडचणी येतात. पण आपल्याला जर चिंता निर्माण झाली तर आपल्याला मानसिक ताणतणाव येतो. उत्तर दिशेला जर डोकं करून झोपलं तर आपल्याला खूप मोठा लॉस होतो आणि मृत्यूचा आपल्याला कायम भय राहतं. म्हणून उत्तर दिशेला कधी डोकं करून झोपू नये. आणि काय होतं ना, दक्षिण दिशेला पाय करून जर झोपलं तर त्यामुळे अशुद्ध हवा आपल्या कानात जाते आणि त्यामुळे आपल्याला त्रास होतो, आजार पसरतात आणि रक्ताभिसरण होत नाही. म्हणूनच हे सर्व आपल्यासोबत होतं. तर आता हे मी तुम्हाला झोपण्याचे म्हणजे कोणत्या दिशेला झोपावे, कोणत्या दिशेला झोपू नये, योग्य दिशा कोणती, अयोग्य दिशा कोणती, मी तुम्हाला या गोष्टी सांगितल्या. आता या दिशांना झोपतो आपण, परंतु झोपण्याचे काही नियम आहेत, म्हणजे शास्त्रात ते नियम सांगितले गेलेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार आपण कोणते नियम पाळावे हेच मी तुम्हाला आता सांगते. तर तुम्ही त्या चुका जर करत असणार तर तुम्ही वेळी सावध व्हा. म्हणजे सावध व्हा म्हणजे मी तुम्हाला घाबरवत नाही आहे. जर तुम्ही या चुका करत असणार तर तुम्ही या चुका करू नका. म्हणजे जसं मी केलं की मी त्या चुका करत होती, आता मी त्या चुका करत नाही. तर त्या चुका करणं तुम्ही बंद केलं आणि तुमची झोपण्याची योग्य दिशा तुम्ही आता बघितली, म्हणजे तुम्ही बघून घ्या की आता तुम्ही कोणत्या दिशेला झोपत आहात. तर योग्य दिशा तुम्ही केली तर तुम्हाला ज्या अडचणी येत आहेत तुमच्या संसारात त्या अडचणी तुम्हाला येणार नाही. तर आता मी तुम्हाला झोपण्याचे काय नियम आहेत त्याबद्दल सांगते. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे दिवसा झोपू नये. आणि मेन म्हणजे मी महिलांना सांगेल, आता कसं होतं, महिला घरी असतात, जॉब करणाऱ्या नाही म्हणत मी, ज्या घरात असतात त्या दुपारच्या वेळेला झोपतात. खरं दिवसा झोपू नये, रात्री झोपायला पाहिजे. म्हणजे दिवसा झोपल्याने असं म्हणतात की म्हणजे दिवसा झोपल्याने आपलं वय कमी होतं. आता हे वास्तुशास्त्रानुसार मी तुम्हाला सांगते की त्यामुळे हळूहळू आपलं वय कमी होत जातं. म्हणजे रात्रीची झोप आपल्यासाठी चांगली असते, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. मंदिरात कधीही झोपू नये. निर्जन घरात म्हणजे ज्या घरात काहीच नाही, एकदम सामसूम आहे, कोणीच राहत नाही, किंवा जिथे अस्वच्छता आहे म्हणजे घाण आहे खूप, ते घर स्वच्छ नाही, कधीपासून पडित आहे, तर त्या घरात सुद्धा झोपू नये. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की झोपलेल्या व्यक्तीला उठवू नये. आपण कसं होतं की आपल्या शेजारची व्यक्ती झोपलेली असते आणि आपल्याला काहीतरी सांगायचं असतं, तर आपण काय करतो, त्याला झोपेतनं उठवतो. तर त्याला झोपेतनं उठवायचं नाही. तुम्हाला काही सांगायचं असेल तर तुम्ही नंतर सांगा. आपल्याला एकदमच घाई होते की म्हणजे मला आता लगेच सांगायचं आहे, तर यामुळे काय होतं की त्या माणसाचं वय कमी होतं आणि त्याला आजार लागतात. आणि आता साधी गोष्ट आहे, जर आजार लागले आणि आजार जर वाढले तर माणसाचं वय हे कमीच होणार आहे. जास्त वेळ झोपू नये. म्हणजे आपण रात्री झोपतो, आता रात्री झोपताना कोणाकोणाला 1, 2, 3 वाजेपर्यंत झोपायची सवय असते, तर जास्तीत जास्त तुम्ही 12 वाजेपर्यंत जागरण करू शकता. म्हणजे 12 वाजेपर्यंत झोपायचा प्रयत्न करा, जास्त उशीर करू नका. आणि 12ला झोपल्यानंतर सकाळी सुद्धा म्हणजे सूर्य एकदम डोक्यावर येईल असंही झोपू नका. 12-1 वाजेपर्यंत झोपू नका. म्हणजे सकाळी लवकरात लवकर म्हणजे 7 ते 8 पर्यंत उठायचा प्रयत्न करा. जास्त वेळ झोपल्याने सुद्धा आपली बुद्धी कमी होते, आपल्या कामात लक्ष लागत नाही, म्हणून जास्त वेळ झोपू नये. 6, 7 किंवा 8 तास झोपावे, यापेक्षा जास्त झोपू नये. देवी भागवत हा जो ग्रंथ आहे त्यात सांगितलं गेलं आहे ब्रह्ममुहूर्त म्हणजे 3:30 ते 5चा टाइम असतो, म्हणजे यावेळ ब्रह्ममुहूर्त म्हणतात. परंतु त्यात सांगितलं गेलं आहे की कमीत कमी म्हणजे 5 ते 7च्या दरम्यान उठायला हवं. जर त्या वेळेत आपण उठलं तर खूपच छान. म्हणजे जी व्यक्ती 5 ते 7च्या दरम्यान दररोज उठते ती व्यक्ती कधी आजारी पडत नाही, कायम निरोगी राहते. आणि आपल्याला जर आपलं वय वाढवायचं असेल, कमी करायचं नसेल, तर आपण निरोगी राहणं गरजेचं आहे. आपल्याकडे पैसा नाही आला तरी सुद्धा चालेल, एक वेळ पैसा नसेल तरी चालेल, पण आपल्याला चांगलं आरोग्य असणं गरजेचं आहे, कारण आरोग्यच ही आपली देणगी आहे. संपूर्ण रूममध्ये अंधार करून झोपू नये. आता ही चुकीसुद्धा मी स्वतः करत होते, तर आता करत नाही म्हणजे मी ती चुकी, तर तुम्ही पण नका करू. छोटासा बल्ब येतो बघा लाल रंगाचा किंवा कोणत्याही रंगाचा तुम्ही लावू शकता, तो बल्ब तुम्हाला लावायचा आहे. किंवा तुम्हाला उजेड सहन होत नसेल, तुम्हाला झोप लागत नसेल, तर तुम्ही एखादी म्हणजे आता बघा आता बाल्कनी असते किंवा खिडकी असते, तर त्याला स्लायडिंग असते आणि त्याला जाळी असते बघा, तर तुम्ही जाळी लावली तरी देखील चालेल, किंवा थोडासा पडदा उघडून घ्या, म्हणजे तिथून थोडासा उजेड येईल. म्हणजे आपल्या बॉडीवर प्रकाश येणं खूप गरजेचं आहे. एकदम अंधार करून झोपू नका. पाय स्वच्छ करून झोपणे. रात्री आपण काय करतो, दिवसभर आपली दमणूक झालेली असते, तर त्यामुळे आपल्याला लगेच झोपायचं असतं, आपल्याला काहीच करायची इच्छा होत नाही. पण तुम्ही एक छोटीशी गोष्ट करायची आहे, ती म्हणजे पाय स्वच्छ करा.
ज्या वेळेला तुम्ही झोपायला जाणार त्यावेळेला फक्त पाय स्वच्छ करायचे आहे, पाण्याने स्वच्छ करायचे आणि त्यानंतर त्यांना पुसायचंही आहे. ओले पाय ठेवायचे नाही. नॅपकिनने पूर्ण कोरडे करा पाय आणि त्यानंतरच तुम्हाला झोपायचं आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला इतका छान अनुभव येणार आहे. महाभारतात हे सांगितलं गेलं आहे की तुटलेल्या खाटेवर किंवा तुटलेल्या बेडवर कधी झोपू नये किंवा बेडच्या खाली, म्हणजे आपण बघा आता हल्ली फॅशन आहे, फॅशन म्हणण्यापेक्षा आता घरं छोटे छोटे असतात, जागा कमी असते, त्यामुळे आपण आपला अंथरूण तिथे ॲडजस्ट करतो, म्हणजे बॉक्सचे बेड बनवतात. तर त्या बॉक्समध्ये सामान असतो, म्हणजे आपलं अंथरूण असतं, तर त्यावर झोपू नये. म्हणजे ते खाली आपल्या खाली वजन असतं आणि त्यावर आपण झोपतो. तर वास्तुशास्त्रानुसार तसं झोपू नये, म्हणजे बॉक्सचा बेड करायचाच नाही. असेल तुमचा तर त्याला मोकळा करा आणि तुटलेल्या फुटलेल्या बेडवर अजिबात झोपू नका. उष्ट्या तोंडाने कधीही झोपू नये. आता बऱ्याच जणांना सवय असते, लहान मुलांना जास्त सवय असते, पण त्यांना सवय आपण लावायची आहे. म्हणजे काय करतात, खातात आणि तसंच झोपून जातात. तर तोंड स्वच्छ करून झोपा. जरी रात्र झाली तरी सुद्धा काही तोंड धुवायला आपल्याला काही जास्त वेळ लागत नाही, फक्त पाण्याने धुवायचं आहे. तर तोंड धुवून घ्या आणि त्यानंतरच तुम्हाला झोपायचं आहे, म्हणजे खरकट्या तोंडाने झोपू नये. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार दिवसा सूर्योदय किंवा सूर्यास्तानंतर झोपू नये, यामुळे आपल्या घरात दरिद्री येते. अशा घरात माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्री तुम्ही जेव्हा झोपणार तर जास्तीत जास्त प्रयत्न डाव्या कुशीवर झोपायचा करा. डाव्या कुशीवर झोपल्याने आपल्याला आपल्या भगवंताचं दर्शन होतं असं म्हटलं जातं, असं शास्त्रात दिलेलं आहे. तर आता आपण डाव्या कुशीवर म्हणजे आपण रात्रभर झोपू नाही शकत, थोडा वेळ म्हणजे अधूनमधून प्रयत्न करा, अधूनमधून जास्तीत जास्त प्रयत्न डाव्या कुशीवर झोपायचा करायचा. आणि एक म्हणजे अजून की म्हणजे असं स्वतःला लटकवून झोपू नये. बऱ्याच जणांना सवय असते, म्हणजे पालथं झोपतात आणि असा हात खाली असतो, बेडच्या खाली हात, म्हणजे स्वतःला लटकवून घ्यायचं, जसं दोरीवर कपडे लटकवलेले असतात आपण त्या पद्धतीने सुद्धा, म्हणजे उलटं पालटं कसंही झोपतात, तर असंही झोपू नये. छातीवर हात ठेवून कधीही झोपू नये. छातीवर हात ठेवून झोपणं सुद्धा चुकीचं आहे. तर यामुळे हृदयाचे त्रास होतात, ब्लड प्रेशर वाढतं, बीपी हाय होतो किंवा लो होतो आणि आजार पसरतात, आजारांचा सामना आपल्याला करावा लागतो. तर आता या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या की म्हणजे कोणत्या दिशेला झोपावं, कोणत्या दिशेला झोपू नये आणि काय नियम पाळायचे. आता यातलं तुम्ही जेवढं तुम्हाला करता येईल तेवढा तुम्ही प्रयत्न करा आणि बघा, तुम्ही करून बघा. म्हणजे आता बऱ्याच जणांना वाटेल की काय हे काय एवढीशी गोष्ट आहे, आता एवढ्या गोष्टी करत बसायचं का? आता प्रत्येकाचं घर छोटं असतं किंवा मोठं असतं, आता आम्ही एवढी ॲडजस्टमेंट करायची का?
पण जेवढं तुम्हाला करता येईल ना तेवढं तुम्ही करा आणि करून बघा. मी स्वतः करते म्हणून, म्हणजे मला अनुभव येतोय म्हणून मी तुम्हाला सांगते, तर तुम्ही सुद्धा तो अनुभव घ्या. जसं म्हणजे मला फरक दिसतो आहे, बरेचसे म्हणजे गोष्टी मला चांगल्या दिसत आहेत, तर तसं तुम्हालाही दिसावं. म्हणजे आजारपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजारपण. आजारपण हे प्रत्येकाच्या घरात आहे, तर तुम्ही करून बघा. एक आरोग्य आपलं आणि एक आपला पैसा. पैसा आपल्याकडे टिकणं गरजेचं आहे आणि चांगलं आरोग्य पाहिजे आपल्याला, लक्ष्मी पाहिजे आणि आरोग्य पाहिजे. तर या दोघी गोष्टी जर होणार असतील तर तुम्ही या गोष्टी नक्की फॉलो करा आणि ज्या गोष्टी करता येतील त्या करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत जाऊ द्या, म्हणजे शेअर करा प्रत्येकाला. आणि ही माहिती सगळ्यांना जर तुम्हाला शेअर करणं शक्य नसेल तर ओरली कोणातरी ही माहिती द्या, म्हणजे त्यांना काहीतरी मदत होईल. बऱ्याच जणांना या गोष्टी करायच्या असतात पण त्यांना माहिती नसतात. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.